Audio Jungle.
गुन्हेगारांच्यावर जरब बसवण्यासाठी शिक्षा लागण्याच्या प्रमाणात वाढ होण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. पूर्वी शिक्षा लागण्याचं प्रमाण फक्त नऊ टक्के होतं, ते आता पन्नास टक्क्यांवर आलं असून पंच्याहत्तर टक्के होण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. गुन्हेगारांना शिक्षा लागण्यासाठी टेक्निकल आणि फॉरेन्सिक पुरावा महत्त्वाचा असतो, त्यासाठीचं साधन सामग्री पोलिसांना उपलब्ध करून दिली जाते आहे, अशी माहितीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी फडणवीस बोलत होते. यावेळी खासदार धैर्यशील माने, खासदार विशाल पाटील, खासदार मुन्ना महाडिक, आमदार जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यावेळी उपस्थित होते. पूर्वी पोलिसांच्या घरांची दुरावस्था होती. खुराड्यासारख्या घरामध्ये पोलिसांना राहावं लागत होतं. मात्र आता चांगल्या प्रकारची शासकीय घरकुल बांधली जात असून जास्तीत जास्त पोलिसांना शासकीय घरकुल बांधून दिली जात आहेत. पूर्वी तीस टक्के सुद्धा पोलिसांना घरं नव्हती, मात्र आता पन्नास टक्केपर्यंत पोलिसांना घरकुल बांधून दिली जात आहेत. ही संख्या आणखी वाढवली जाणार आहे. त्याचबरोबर पोलीस भरती मोठ्या प्रमाणात केली जाणार असून पुरेसं संख्याबळ पोलीस विभागाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे.
पण जो टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स असतो तो मात्र कधी होस्टाईल होत नाही आणि म्हणून जास्तीत जास्त त्याच्यावर भर देऊन आणि कमीत कमी वेळामध्ये आपल्याला गुन्ह्याचा त्या ठिकाणी पडताळणी करता आली पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपण हा देखील प्रयत्न करतो आहोत की आता दोन महिन्यामध्ये चार्जशीट्स गेल्या पाहिजेत अशा प्रकारचा आपला प्रयत्न चाललेला आहे आणि त्या दृष्टीनं फार चांगलं काम आता महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपण विवक्षित गुन्ह्यांमध्ये जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत आपण अचीव्ह केलेलं आहे की आपण साठ दिवसामध्ये किंवा काही गुन्ह्यांमध्ये नव्वद दिवसाची आपल्याला वेळ दिली आहे. वेळेमध्ये आपण त्या ठिकाणी सगळ्या चार्जशीट दाखल करतो. आणि आता नवीन कायद्याने सगळ्यात चांगलं जर काही केलं असेल तर पूर्वीच्या काळामध्ये गुन्ह्याची चार्जशीट गेली तरी देखील चार्जेस फ्रेम होणं आणि त्याच्यानंतर एव्हिडन्स होणं, मग त्याच्यानंतर क्रॉस एक्झामिनेशन होणं, त्याच्यानंतर मग निकाल लागणं, याच्यामध्ये तारीख पे तारीख असायची. पण आता नवीन कायद्याने हा नियम केला की प्रॉसिक्युशन असो किंवा डिफेन्स असो, कोणालाही दोन पेक्षा जास्त तारखा मागता येणार नाही. त्यामुळे आता गुन्ह्याचा जो काही या ठिकाणी निदान आहे किंवा शिक्षा आहे ही आता कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला करता येऊ शकते. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता आपल्या पोलिसांनी नवीन रेकॉर्ड करणं सुरू केलं आहे. परवा एका गुन्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये पोलिसांनी महिलेच्या विरुद्ध जो अत्याचाराचा गुन्हा होता अठ्ठेचाळीस तासामध्ये चार्जशीट त्या ठिकाणी दाखल केली. एका गुन्ह्यामध्ये तर अठ्ठेचाळीस तासात, चोवीस तासात चार्जशीट दाखल केली आणि सात दिवसात त्या गुन्ह्यामध्ये शिक्षा देखील कोर्टाने दिली. मला असं वाटतं की कायद्याचा जो काही एक भीती ही तेव्हाच राहील ज्यावेळी अशा गतीनं लोकांना शिक्षा होईल. आज जर लोकांना हे माहिती असेल की आपण आज गुन्हा केला तर झाली शिक्षा तर झाली, नाही तर मरतपर्यंत खटला चालतो, तर दुसरा गुन्हा करण्याकरता मग त्यांना मला असं वाटतं की कुठली भीती उरत नाही. आणि म्हणून त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आता हा बदल झालेला आहे. विशेषतः रेट ऑफ कन्व्हिक्शनमध्येही आता महाराष्ट्राने खूप चांगली भरारी घेतली आहे. आपण नऊ टक्क्यापर्यंत खाली गेलो होतो, आता पन्नास टक्क्यावर आपण आलेलो आहोत, पण अजूनही सॅटिस्फॅक्शन नाही आहे. आपल्याला सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत रेट ऑफ कन्व्हिक्शन न्यायचा आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगार सुटला नाही पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की सगळ्यात मोठं आपल्या समोरचं जे काही एक आव्हान आहे ते सायबर गुन्ह्यांचं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात सायबर गुन्हे वाढलेले आहेत, पण मला सांगताना आनंद वाटतो की देशातलं सगळ्यात आधुनिक सायबर सिक्युरिटी सेंटर हे महाराष्ट्राने तयार केलेलं आहे.